तर मित्रांनो, आज आम्ही आलो प्रतापगडच्या पायथ्याशी वसलेलं शिवकालीन खेडेगाव पाहू शकता आणि माझ्यासोबत आहे मिरज मोरे. तर चला दाखवतो शिवकालीन खेडेगाव. तर मित्रांनो, शिवकालीन खेडेगावात प्रवेश करण्यासाठी प्रत्येकी शंभर रुपये फी आहे. तर मित्रांनो, पाहू शकता शिवकालीन खेडेगाव कसं आहे. जुनी घरं, गवताची झोपडी वगैरे, बसण्यासाठी झोपडी, पहिल्याच्या काळात वरी नाचणी वगैरे तोडण्यासाठी बैलाचा वापर करायचा, मलण्यासाठी आज बोलतात. पाहू शकता हे बघा, आराम करण्यासाठी बैठक, तसेच त्याच्या खाली जुन्या पद्धतीचे दलन दलणारे जाती सुद्धा आहे ते बघा. आपले माऊले सुद्धा पाहू शकता वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये, अठरा पगड जातीचे माऊले महाराजांच्या काळातील. मित्रांनो, पाहू शकता बैलगाडी जी शेतकऱ्याच्या प्रत्येक कामाला उपयोगी येते ती म्हणजे ही बैलगाडी. आणि मिरज मोरे बैलगाडी हाकलतोय. शेतकऱ्याचा सर्वात जास्त बैलगाडीचा उपयोग व्हायचा. आणि सर्जा राजाची जोडी काय आपला कुत्रा. मित्रांनो, पाहू शकता शिवकालीन खेडेगावमध्ये सगळ्या शिवकालातील म्हणजे आपल्या जुनी परंपरा, रूढी, जीवनशैली, राहणीमान हे दाखवलं आहे. तसंच हे हे आहेत सुतार. तर आपल्याला शेतीसाठी लागणारी जी काही अवजार असतील ते हे बनवून देतात. मित्रांनो, पाहू शकता तो टोक दिसतोय तो प्रतापगड आहे आणि हा प्रतापगडच्या पायथ्याशी वसलेलं शिवकालीन खेडेगाव. हा पूर्ण शिवकालीन खेडेगाव आहे. पाहू शकता इथे तुम्हाला दगडापासून तोफेचे गोले सुद्धा पाहायला भेटतील शिवकालीन खेडेगावामध्ये.
आहेत बघ.
जड आहे काय?
जड आहे. आहेत.
तसंच हे धनगर आहेत, मेंढ मेंढ पालन आहे त्यांचं. हा कुत्रा आहे. इथे तुम्हाला गाईचा गोठा सुद्धा बघायला भेटेल. तसेच पुढे जात्यावर दलन दलणारी माय, इथून पुढे चुलीवर भाजल्या जाणाऱ्या भाकऱ्या सुद्धा बघायला भेटतील. तर अशा प्रकारे मित्रांनो शिवकालीन खेडेगाव आहे. पाहू शकता मातीचं जाता आणि जात्यावर दळण दळणारी माय आणि जुन्या पद्धतीच्या इरल्या भात ठेवण्यासाठी.
आराम करायला.
तसेच इकडे हा ताक लोणीचा रवी, जात, नांगर आणि आराम करण्यासाठी बाकडा, अशा प्रकारे हा शेतकऱ्याचा घर आहे मित्रांनो. पाहू शकता घर कसं असायचं पहिले आणि आता पुढे पाहू शकता वासुदेव जो सकाळच्या पारी यायचा वासुदेव. आणि इथं मंदिर सुद्धा पाहू शकता, तुळजास आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. खरंच जुन्या काळातील खरंच बघण्यासारखं आहे मित्रांनो. एक मावला आणि एक शेतकरी आहे जो शेकोटीजवळ बसलेला दाखवला आहे. तसेच कोंबडा कोंबडी आणि आपली आडगलीची खोली म्हणून दाखवली गेली आहे. आणि हा एक कुत्रा. मित्रांनो आता आम्ही बसलो झोपाल्यामध्ये. जुन्या काळातली लोक एखाद्या पारावर आराम करण्यासाठी अशा ठिकाणी बसायची किंवा एखादी मीटिंग असायची आपल्या ठिकाणी, ते सुद्धा इथं दाखवलेलं आहे. मित्रांनो इथं बकरा सुद्धा दाखवला आहे जो देवाला मानपान दिला जातो, आजही देतात आणि आधीही द्यायचे. पाहू शकता हे बघा मित्रांनो, हे आहेत लोहार जे शिवकालामध्ये युद्धासाठी लागणारी शस्त्रसामग्री हे बनवून द्यायचे. पाहू शकता लोहार, पाहू शकता हे बघा पाणी देणारे गावाला. आता हे बघा काय मस्त वातावरण आहे. आणि इथे बघा ही पडवी आहे जुन्या काळातली, सेम बघून आता फील आला जुन्या काळातला. मित्रांनो पाहू शकता हे आहेत बुरुड जे आपल्याला टोपल्या इरल्या बनवून देतात. सूप टोपल्या बनवलेल्या आहेत, तसेच इरल्या. मिरज घाल डोक्यामध्ये. मित्रांनो ह्या इरलीचा वापर हा पावसाळ्यात होतो, लावणी करताना वगैरे,
ह्याच्यावरती कापड.
जुन्या पद्धतीची बघण्यासारखी आहे. मित्रांनो पुढे पाहू शकता माय डोक्यावर हंड घेऊन आहे आणि पुढे विहीर आहे. ही आहे विहीर आणि आहे राट, याला राट बोलतात, पाणी काढण्यासाठी वापरले जाते. मिरज काढ रे पाणी. तर अशा प्रकारे पाणी काढलं जातं मित्रांनो विहिरीतून.
हे पाणी कसलं थंड आहे बघ.
दाखव.
हे आहे एकदम फ्रीज पेक्षा गार आहे.
हो पी पी बघू दे.
मग हा बघ, एकदम शुद्ध पाणी आहे बघ.
अरे बापरे कडक आहे. पी पी पाणी पी. मित्रांनो पाणी पण एकदम गार आणि शुद्ध पिण्यालायक आहे. मित्रांनो शिवकालीन खेडेगाव हे खरंच जुन्या पद्धतीचं आहे आणि पहिल्या काळातली लोकं कशी राहायची, त्यांची घरं कशी असायची, त्यांचं राहणीमान हे खरंच शिवकालीन खेडेगावात मस्त दाखवलं आहे. मिरज तुला शिवकालीन खेडेगाव कसा वाटला?
मला खूप मस्त वाटला, कारण जुन्या पद्धतीचा काहीतरी इथे बघायला भेटलं.
यातून काय तुला शिकायला भेटला?
शिकायला तर खूप भेटलं. असं कुठे बघायला भेटत नाही, पण इथे कोणती अशी जुनी वस्तू नाही तर असं होणार नाही. सगळ्या म्हणजे असं एकदम छान दाखवलं.
आणि आजकाल ह्या आपल्या ज्या राहणीमान आहे ते आज कुठेतरी हरवत चाललं आहे आणि हे खेडेगावातली जुन्या पद्धती आता कुठंच टिकून राहिल्या नाहीत.
नक्कीच नक्कीच.
जो तो आता शहरी भागाकडे स्थलांतरित होतोय, त्यामुळे ह्या कुठेतरी हरवत चाललंय आता. मित्रांनो पाहू शकता चांभार जे चपली बनवण्याचं काम करतो
माझी चप्पल देऊ काय शिवाय?
आणि हे त्याचं घर. आणि घरात सुद्धा कंदील आहे, मस्त माल्याला फळे आहेत,
कडक रे.
एक नंबर वाटतंय. आणि अंगणात तुळस, हे जाता.
आणि
मी स्वतः कोकणचा_photowala आहे. आज खूप भारी वाटलं इथे येऊन आणि खरंच आज काहीतरी बघण्यासारखं भेटलं,
अशी कुड्याची घरं आता तर कुठे आपल्या शहरात बघायला तर भेटत नाही, आपल्या गावात सुद्धा भेटत नाही अशी घरं बघायला.
भेटतच नाही. एक नंबर वाटतं रे खरंच, इथं राहायला एक नंबर वाटेल ना.
खरंच. चप्पल देऊ काय?
घे. चव्हाट्यावर खेळणारी पोरं, शांत झाडाखाली बसलेली माणसं आणि त्याच्यासोबत मिरज एक जुन्या आठवणी ताज्या करताना. मिरज, झाल्या का जुन्या आठवणी?
शंभर टक्के होणार.
काय आठवलं तुला हे बघून?
तर लहानपणी जाम खेळायचो, पण आता हल्ली काय सगळी पोरं मोबाईलवर काय पबजी पबजी काय करणार, अशा ब- खेळायला आता भेटत नाही परत.
तू पण मोबाईलवर असतोस.
मी पण असं मी बारीक होतो तेव्हा खेळायचो असा,
<laughs> मग बारीक होता, मग आता?
आता नाही खेळायला भेटत.
<laughs> मित्रांनो पाहू शकता, पहिले अशी पोरं एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या कोणत्या ठिकाणी अशी दिवसभर खेळत असायची. आजकाल अशी कोण खेळताना दिसत नाही. हे बघा, कोण विटी दांडू खेळते तर कोण कबड्डी खेळते, म्हणजे जे काही खेळत असतील ते. आता असं तुम्हाला खेळायला कुठं बा दिसणार नाही. आताची पोरं म्हणजे नुसती एकच मोबाईल, मोबाईल आणि घर, बस, बाकी काय नाही. हे बघा मित्रांनो, कौलारू घर आणि अंगणात तुळस, समोर बकरी, मस्त अंगण आणि आजूबाजूला कोंबड्या, मस्त हिरवगार झाडं. तसेच हे बघा, जमीन करण्यासाठी वापरली जाणारी चोपणे आणि हे कुडाची घरं, त्याच्यावर हे चुन्याने पाडलेल्या रांगोल्या, लाकडी दारकस, दलण्यासाठी हे जातं.
तुळस अंगणातली. परत हे बघा बांगडे भरणारी कासार. मित्रांनो, या शिवकालीन खेडेगावात असा भरपूर आहे बघण्यासारखा. हा पाहू शकता कुंभार, जो मातीपासून मडकं बनवतो, कौलं बनवतो, अशा मातीपासून वेगवेगळ्या वस्तू बनवतो. एक नंबर जुन्या सगळ्या पद्धतीचं दाखवलं आहे मित्रांनो इथं. हे बघा मडकी, हे कुंभाराचं घर, कौलं, चुली. तर मंडळी, हा शिवकालीन खेडेगाव बघून खूप भारी वाटलं. पाहू शकता बघा कसा व्ह्यू आहे, एक नंबर. असा खरंच असं वाटतंय एकदम जुन्या काळात आल्यासारखं वाटतंय आणि मन एकदम प्रसन्न होतंय, जे आज कुठं असं बघायला भेटणार नाही. शांत वातावरण, जुनी घरं, जुनी माणसं. मित्रांनो, खरंच तुम्ही कधी इकडे आलात महाबलेश्वर प्रतापगडला तर एकदा तरी शिवकालीन खेडेगावला नक्की भेट द्या. बघा पाहण्यासारखं आहे सगळं काही. खरंच जुन्या काळातील रूढी परंपरा, रीतिरिवाज आणि आपली जीवनशैली दाखवण्याचा केलेला प्रयत्न आहे. मित्रांनो, पुढं आल्यावर पाहू शकता एक मस्त घोडा आहे, त्याच्यावर तुम्ही मस्त फोटो काढू शकता बसून. घे ना भावा फोटो काय. मित्रांनो, मिराज लगेच घोड्यावर बसला, फोटो घे बोलते, एक कडक वाटतंय.
आपण कधी येणार आहोत असं इकडे आलो तेव्हाला बघायला भेटलं एवढं सगळं.
<laughs> घे चल एक फोटो घे. मित्रांनो पाहू शकता मुली खड्या खड्या खेळतात, म्हणजेच सागरगोटी. मुलींचा सुद्धा इथे खेळ आहे जुना. आताच्या मुली असा खेळ खेळताना दिसत नाही कुठं. मित्रांनो, तुम्हाला आता एक पॉईंट दाखवणार आहे, तो म्हणजे पाटलाचा वाडा. तर चला भाऊ, पाटलाचा वाडा कसा आहे. तर पाटलाच्या वाड्यात आत जाताना पहिलेच त्याची सून तुळशीजवळ पूजा करताना. आणि इकडे पाहू शकता पाटलाचा राजवाडा कसा आहे. हा पाटलाचा किचन आहे, एक नंबर आहे. पाहू शकता बघा पाटलाचा कसा किचन आहे. सगळे भांडी वगैरे आहेत व्यवस्थित लावलेली. मित्रांनो, इथून किचनच्या बाहेर आलात का तुम्हाला इथे बसलेले दिसणार ते म्हणजे पाटील आणि त्यांची बायको पाटलीन. आणि हा आहे पेटारा, तसंच आहे झोपाला. संपूर्ण राजवाडा पाहू शकता, एकदम जुन्या पद्धतीचा आहे.
सुद्धा पाहू शकता, अडकित्ता वगैरे आहे, टाल आहे, वेगवेगळे आहेत, सुपा आहेत, भांडी आहेत जुनी, देवले आहेत. एक खोली आहे मंडळी, इथं वस्तू ठेवलेल्या आहेत काही. भारी आहे ना राजवाडा,
कडक कडक.
आवडला काय? असा घर बांधशील काय?
असं घर आता कुठं बघायला भेटतात आपल्याला.
बांधशील काय घर असा, असा राजवाडा मिरज?
नाही रे.
मित्रांनो खरंच असा एकदम भारी फील आला. आता नाही कुठं असं बघायला भेटत, असं जुन्या काळातलं कुठं राहिलेलं पण नाही आता. तर मंडळी आम्ही पाटलाच्या राजवाड्यात येऊन जरा पाटलाच्या राजवाड्याची पाहणी केली आणि आता मस्त पाटलांसोबत गप्पा मारतो. तर पाटलांना विचारतोय का कसा राजवाडा बांधलात काय, त्यांच्याकडून आम्ही माहिती घेतो आणि आम्ही पण सुद्धा असाच एक राजवाडा बांधण्याचा प्रयत्न करू. काय विरेश, बांधायचा ना?
नक्कीच नक्कीच करू करू.
पाहू शकता बैलांच्या गळ्यात घालणारे घुंगरू, हे बघा. इथे तुम्हाला जुन्या पद्धतीची सगळं बघायला भेटतील. सूप, ही आपली फळतार,
हा काय आहे?
जुनी भांडी, हे बघा.
पहिली खाट कशी आपली व्हायची, त्यांची पहिली ती खाट असेल.
मित्रांनो नक्की आवडेल तुम्हाला, एकदा नक्कीच या शिवकालीन खेडेगाव आणि तुमच्या जुन्या काळात पुन्हा एकदा जा आणि एन्जॉय करा. दादानी मस्त आमच्या चंद्रकोर पाडला पाहू शकता. आणि आता शेवटचा पॉइंट आहे, चला दाखवतोय दादा आपल्याला.
या इथे.
आणि आता मिरज मावला बनणार,
हात फोटो कशी या
मिरज मावला आता आपल्या स्वराज्यासाठी लढणार.
पाय आतमध्ये घ्या.
आता तू मावला वाटतेस. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय,
जय जय. मावला झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी
भवानी, हर हर.
महादेव.
मित्रांनो शेवटचं ठिकाण आहे म्हणजे आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे, पाहू शकता हे बघा. पुढं आहे ते म्हणजे प्रतापगड किल्ला. प्रतापगडाची संपूर्ण पाहणी करताना मिरज आज आलास ना मिरज फिरून,
आलो आलो,
कसा वाटला?
मस्त वाटला.
दमलाच नाही ना?
नाही अजून दोन किल्ले करीन.
<laughs> पाहू शकता महाराजांची पालखी आहे आणि पेटार आहे, पाहू शकता हे बघा. इथे फोटो काढण्यासाठी तुम्हाला छान अशी पडवी सुद्धा आहे बघा.
मित्रांनो, या शिवकालीन खेडेगावात महाराजांच्या कालामध्ये अठरा पगड जातीची लोकं राहत होती. तर त्यांच्या त्यांचे राहणीमान, त्यांची जीवनशैली या शिवकालीन खेडेगावात दाखवली आहे. तर नक्की आवर्जून कधी प्रतापगडला आलात तर या शिवकालीन खेडेगावला नक्की भेट द्या. मी कोकणचा_photowala आणि माझ्यासोबत मिरज मोरे. तर मित्रांनो, हा पहिलाच आपला व्लॉग आहे. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, नक्कीच शिवकालीन खेडेगावला भेट द्या. मिरज, काय बोलतोस तू? काय बोलतोस या शिवकालीन खेडेगावाबद्दल?
नक्कीच मित्रांनो, वेळ मिळाला तर नक्कीच या शिवकालीन खेडेगावाला नक्की भेट द्या.
तर चला मंडळी, बाय बाय. आपण भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये.